सांगा, लाईट विषयी आज तुम्ही या पंपावर किती वेळेपासून उभे आहात गॅससाठी आणि तुमच्या गाडीत लहान लहान मुलं आहेत आणि किती वेळपासून तुम्ही या पंपावर विनंती करताय की बाबा गॅस सोडवण्यासाठी तुम्ही लाईनमनला फोन करा म्हणून पंपवाल्याला, तर याबद्दल तुमचं मत काय आहे?
आम्ही जवळजवळ एक दीड तास झालो या ठिकाणी, एक तीस चाळीस गाड्या इथं समोर थांबलेल्या आहेत. आम्ही वारंवार विचारणा करतो, एम एस सी बी ला फोन लावा, काय करा. काही गाड्यांमध्ये लहान लहान लेकरं आहेत, तरी पण एम एस सी बी काय फोन उचलत नाही. आम्ही आज पाथर्डी या ठिकाणी एका कार्यक्रमानिमित्त आलो होतो, तर दीड तास झाला या ठिकाणी कुणी दखल घेतली जात नाही. गॅस आहे परंतु एम एस सी बी phone उचलत नाही आणि लाईट नाही या ठिकाणी. पण एम एस सी बी phone उचलत उचलत नसल्यामुळे फार मोठी अडचण झालेली आहे. ह्याला नक्की इथं कोण बघतंय कोण, अशी परिस्थिती आमच्याकडे बारामतीमध्ये ही भरपूर पंप आहेत, पण एक मिनिट थांबण्याची वेळ कधी येत नाही. या पाथर्डीमध्ये या मायबाप जनतेला कोण वाली आहे का नाही असा प्रश्न या ठिकाणी निर्माण होतोय. इंदापूरमध्ये पण आमच्या कधी परिस्थिती अशी झालेली नाही गॅस संबंधी. आमच्याकडे पाच दहा किलोमीटर वरती पंप आहेत आणि त्या ठिकाणी कधी लाईटचा प्रॉब्लेम येत नाही, कुठलीही गाडी वेटिंगला थांबत नाही. दोन मिनिटांमध्ये त्या माणसाचा प्रश्न गॅसचा मार्गी लागतो. पण आम्ही दीड तास झाला आज वाट बघतोय, पण या मायबाप जनतेला कोण या पाथर्डीमध्ये वाले आहे का नाही असा एक प्रश्न निर्माण होतोय.
हा नमस्कार, मी अहमदनगर जिल्हा प्रतिनिधी विजय शिवगजे. आज मी पाथर्डी तालुक्यात नेहमीच, म्हणजे माझं गावच पाथर्डी तालुक्यात आहे, नेहमीच या रोडने ऑफिसच्या कामानिमित्त नगर पुणे या सारख्या ठिकाणी मी दररोज जात आहे आणि माझ्याकडे योगायोगाने यावर्षी गॅसची गाडी आहे. मात्र पाथर्डी तालुक्यात आजपर्यंत गॅसचे पंप अहमदनगर जिल्ह्यात ठराविक ठिकाणीच होते, मात्र यावेळेस शासनाने भरपूर असे पंप वाटप केलेले आहेत. गॅसचा आमचा प्रॉब्लेम सोडलेला आहे, मात्र लाईटचा प्रॉब्लेम हा कायमच आहे आणि ही डोकेदुखी सरकार कधी संपवणार याकडे आता सर्व लोकांचे लक्ष लागलेले आहे तालुक्याचे. आज मी या ठिकाणी एक ते दीड घंट्यापासून वेट करतोय. काही गाड्यांमध्ये पेशंट आहेत, रुग्ण असताना ते विव्हळत असताना आता पंपावाल्याला देखील त्याची दखल घेता येईना, लाईट नसल्यामुळे काहीच करता येईना. एम एस सी बी वाल्याला फोन केला तर फोन उचलत नाहीये, दहा वीस मिनिटात येईल असं करून करून दीड घंटा झालाय. मी या ठिकाणी असाच उभा आहे. इंडियन न्यूज ट्वेंटी फोर साठी मी महाराष्ट्र प्रतिनिधी विजय शिवगजे.